आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
उद्या तुझ्या बातमीचा खोटेपणा समोर आला ना, तर तू प्रॉब्लेम मध्ये पडशील.
कायची ब्रेकिंग न्यूज करायची आणि कायची नाही ना, मला नको शिकवू तू. तुझ्या साल्या.
अरे, काहून रे, भीती वाटा लागली का तुले?
पत्रकार आले आणि पोलीस आले, त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते.
की सलाते सलानाते हा संपूर्ण चंद्रपूर आणि ताडोबाच्या पार्श्वभूमीवर आणि विदर्भाच्या पार्श्वभूमीवर घडलेला सिनेमा जो आहे, याचा टीझर आज म्हणजे आज दिनांक 11, 12, हां, 10, आज या चित्रपटाचा टीझर आज 10 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री आणि आपले लोकनेते नितीनजी गडकरी यांनी हा टीझर रिलीज केलेला आहे आणि त्यांनी या चित्रपटासाठी आम्हाला खूप खूप शुभेच्छाही दिलेल्या आहेत. Thank you.
कोल्हेजी, विचारायचं असं आहे प्रश्न की म्हणजे हे
नाते हे चित्रपटाचं का नाव का दिलं असा प्रश्न प्रत्येक कदाचित जेव्हा पहिल्यांदा कोणीही ऐकेल आणि पोस्टर बघेल किंवा टीझर बघेल तेव्हा त्याला हा प्रश्न पडेल की हे नाव काय आहे आणि हे असं का? आपण सलाते सलानाते कदाचित आतापर्यंत मराठी व्याकरणामध्ये ऐकलेलं असू शकतं. मराठी व्याकरणामध्ये जेव्हा द्वितीयेची विभक्ती होते किंवा चतुर्थीची विभक्ती होते आणि एक वचनचं अनेक वचन कन्व्हर्ट होतं, तेव्हा स ला ते हे तीन शब्द जर अक्षराच्या शेवटी असतील तर त्याचं सला नातेमध्ये कन्व्हर्ट होतं. ते कन्व्हर्ट होतात जेव्हा अनेक वचन होतं. सो सलातेचं सला नातेमध्ये कन्व्हर्जन हे विभक्तीचं प्रत्यय आहे.
विभक्तीचं प्रत्यय. आमच्या चित्रपटामध्ये नात्याच्या विभक्तीचं व्याकरण मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. म्हणजे समिधा पालकर ही आमच्या चित्रपटाची हिरोईन आणि तेजस देशमुख हा आमच्या चित्रपटाचा हिरो. समिधाचा स आणि तेजसचा ते. जेव्हा समिधाने आताच सांगितलं की ती स्वतः तिचं कॅरेक्टर जे आहे ती स्टॅमर करते, म्हणजे तोत्र बोलते, तिला पूर्ण शब्द बोलता येत नाही. सो तिच्या स्टॅमरिंगमुळे जेव्हा ती तेजसला त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा भेटते तेव्हा त्याचं नाव घेताना त त त ते एवढंच बोलू शकते. तर तेजस तिला सांगतो की ठीक आहे, तू मला ते म्हण, मी तुला स म्हणतो. इथून त्यांचं नातं सुरू होतं, म्हणून ते सला ते आहेत एकमेकांसाठी. म्हणून ते नातं जेव्हा ग्रो व्हायला लागतं तेव्हा ते सला ते या फॉर्ममध्ये आपल्यासमोर येतं. परंतु जेव्हा हे नातं जास्त मॅच्युअर्ड होत जातं, त्यांचं लग्न होत असेल कदाचित किंवा ते एकत्र येत असतील आणि त्यातून पुढे जे कॉन्फ्लिक्ट्स निर्माण होतात त्या कॉन्फ्लिक्टचं पर्यावसन हे सला नातेमध्ये होतं. त्यामुळे विभक्तीचा प्रत्यय जो व्याकरणात आपल्याला बघायला मिळतो, मराठी व्याकरणामध्ये आपण लहानपणी शिकलोय, तो विभक्तीचा प्रत्यय इथे नात्याच्या व्याकरणामध्ये वापरण्याचा आमचा हा प्रयत्न आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने पडद्यावर आलेला आहे. ज्या काही लोकांनी आतापर्यंत ही फिल्म पाहिली त्या सगळ्यांना हे नावही आवडलंय आणि ते समर्पक आहे या गोष्टीला असंच वाटत आलेलं आहे.
आपण चित्रपटामध्ये पत्रकारांना सुद्धा
पत्रकार हा आपल्या चित्रपटाचा हिरो आहे.
आपण राजकारणाचा सुद्धा मिसळ केलेला आहे त्याच्यामध्ये.
व्हिडिओ बनवणारा माणूस असतो, तिथून तो पत्रकार होतो आणि पत्रकार झाल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय काय घडामोडी घडू लागतात. जेव्हा तो एखादी बातमी देतो तेव्हा ती बातमी त्याला कशी घडवावी पण लागते. तो चक्क एक गोष्ट तयार करतो आणि त्याची बातमी करून सुद्धा चॅनलवर टेलिकास्ट करत असतो. सो त्याच्या या प्रवासामध्ये जे राजकारण येतं ते राजकारण या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. तो राजकारणाचा काय फायदा घेतो स्वतःच्या स्वार्थासाठी तेही अगदी ठळकपणे या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे.
गाणे किती आहेत याच्यामध्ये आणि पार्श्वसंगीत कोणाचं आहे?
येस, या चित्रपटात एकही गाणं नाही. हा चित्रपट 2 तास 20 मिनिटाचा आहे. सलग एक गोष्ट सुरू होते, ती तुम्हाला गुंतवून ठेवते आणि एका विशिष्ट क्लायमॅक्सपर्यंत ते तुम्हाला नेऊन ठेवते आणि तिथे त्या गोष्टीमध्ये एक अँटी क्लायमॅक्स घडतो. या गोष्टीत आम्हाला जरी प्रेमकथा असली, जरी नात्याची गोष्ट असली तरी गाण्याची आवश्यकता भासलेली नाही. त्यामुळे या चित्रपटात एकही गीत नाही. पण या चित्रपटाचं पार्श्वसंगीत हे रोहित नागभिडे यांनी केलेलं आहे आणि ते अतिशय आकर्षक पद्धतीने हे पार्श्वसंगीत तुम्हाला ऐकायला मिळणार आहे.
आपल्याला काय हवं असतं ते सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्याला असं असतं की 2 तास 20 मिनिटाचा सिनेमा, आत्ताच दिग्दर्शकांनी सांगितलं आमच्या, तर 2 तास 20 मिनिटं तुम्ही जग विसरलाच पाहिजे आणि सिनेमात गुंतलं पाहिजे. तर आम्ही याची 100% खात्री देतो की 2 तास 20 मिनिटं तुम्हाला सगळ्या गोष्टींचा विसर पडेल आणि तुम्ही सिनेमा बघाल. मनोरंजन आणि मनोरंजन करता करता आपल्या आजूबाजूचं वास्तव पडद्यावर दिसावं अशी आपली अपेक्षा असते. त्यामुळे या सिनेमात मनोरंजन आहे आणि मनोरंजन करता करताच तुम्ही जेव्हा ते बघाल तेव्हा लक्षात येईल की हेच सगळं आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो.
आणि तोतल्या भाषेचा आपण उपयोग केलेला.
एंटरटेनमेंट फिल्म्समध्ये बघतो की त त त त प प प प प असं नाही आहे. तर आम्ही याच्यावर खूप काम केलं आहे. रियालिटी काय आहे स्टॅमरिंगची, तर आम्ही सायकोलॉजिस्टकडे जाऊन किंवा स्पीच थेरपिस्टकडे जाऊन त्यांच्याकडून ही ट्रेनिंग घेतली की काय असतं, कुठे अडचणी येतात, कुठे का अडखळतं किंवा कुठे जीभ वळते आणि कुठे कसे चेहरे. तर नुसतं तेवढंच नाही, तर माझी एक छोटी मैत्रीण पण झाली होती जी स्वतः स्टॅमरिंग करते आणि तिच्याकडून रादर मी शिकले, रादर ती माझी गुरु झाली. तर ह्यात मला असं वाटतं की it's more about the reality, what actually is happening. आणि नक्कीच तिच्या कडून शिकताना म्हणजे we made sure की ती पण कम्फर्टेबल असावी आणि तिने पण खूप छान कोऑपरेट केलं. सारा खान म्हणून तिचं नाव आहे. पण असं आहे. सो स्टॅमरिंग आणि स्टटरिंग.
थोडं बोलून दाखवा ना.
एखादा डायलॉग.
एक डायलॉग.
हॅलो हॅलो, काऊन तुम्ही बघायला येणार ना फिल्म? हॅलो, काऊन व तुम्ही बघायला येणार ना फिल्म?
हो, नक्कीच येणार. आणि हा चित्रपट काय?